नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. महाविकास आघाडीचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी माढ्याचे रणांगण जिंकल्यानंतर आता शरद पवार फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघासाठी काय डाव टाकणार याकडे तमाम फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील मतदार आणि कार्यकर्त्यांचे लक्ष लागून राहिले आहे. माढा लोकसभा मतदारसंघावरती भारतीय जनता पक्षाने दणदणीत विजय मिळवल्यानंतर शेवटपर्यंत रंगतदार अवस्थेत पोहोचलेल्या माढा लोकसभा मतदारसंघ जिंकण्याच्या ईर्षेने रणांगणात उतरलेले शरद पवार यांनी भारतीय जनता पक्षाचे मुरब्बी नेते देवेंद्र फडणवीस यांचे डाव प्रतिडाव करत माढ्यामध्ये शेवटी आपला झेंडा फडकवला आणि आता शरद पवारांनी महाविकास आघाडीच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या विधानसभेवरती झेंडा फडकवण्याच्या दृष्टिकोनातून मोर्चेबांधणी सुरू केली आहे. नुकतीच बारामती लोक विधानसभा मतदारसंघासाठी अनेक कार्यकर्त्यांनी आता अजित पवारांच्या विरोधात युगेंद्र पवार यांना उमेदवारीची मागणी केली आहे. हे होत असताना बारामतीनंतर इंदापुरातही आता कार्यकर्त्यांनी शरद पवारांकडे आग्रह धरला असताना बारामतीच्या जवळच असलेल्या फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये आता शरद पवार काय डाव टाकणार याकडे तमाम मा फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांचे लक्ष लागून राहिले आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये अनेक चेहरे या ठिकाणी आपल्या गळाला लावण्यात शरद पवार यशस्वी ठरले आहेत. त्यामध्ये सुरुवातीला श्रीमंत रघुनाथराजे नाईक निंबाळकर दे जे फलटण कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान सभापती आहेत, याचबरोबर आपले जुने विश्वासू आणि निष्ठावंत कार्यकर्ते सुभाष शिंदे यांचं खरं तर लोकसभेच्या काही अगोदरच निधन झालं आणि यानंतर त्यांचे जे चिरंजीव आहेत फलटण कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक चेतनभैया शिंदे यांनाही आपल्या बरोबरीला घेतलं. त्याचबरोबर फलटण तालुक्यातील माजी आमदार स्वर्गीय चिमणराव कदम यांचे चिरंजीव असलेले या ठिकाणी युवा नेतृत्व सह् सह्याद्री भैया कदम यांनाही त्यांनी आपला या ठिकाणी आपल्या बरोबर घेतलं आणि फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामधून कोणत्याही प्रकारे कशा प्रकारे धैर्यशील भैया मोहिते पाटील यांच्या पाठीमागं ठामपणे उभा राहून या ठिकाणी त्यांना जास्तीत जास्त मताधिक्य या ठिकाणी देण्याचा प्रकार घडला. अर्थातच जेमतेम या ठिकाणी सतरा हजाराचं मताधिक्य या ठिकाणी जे विद्यमान खासदार या ठिकाणी होते खासदार रणजित नाईक निंबाळकर त्यांना मिळवण्यात यश आलं. यामुळेच शरद पवारांनी जे डाव टाकलं ते फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातही यशस्वी ठरले, माढा लोकसभा मतदारसंघामध्येही यशस्वी ठरले. अगदी शेवटच्या टप्प्यापर्यंत भारतीय जनता पक्षाने रणजित नाईक निंबाळकर यांची उमेदवारी जाहीर केल्यानंतर तब्बल महिना ते दीड महिन्यानंतर शरद पवारांनी माढ्यातील उमेदवार जाहीर केला आणि या ठिकाणी दणदणीत असा एक लाख वीस हजारच्या मताधिक्याने विजय मिळवला होता. अर्थातच आता फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघ या ठिकाणी सध्याचे जे विद्यमान आमदार आहेत आमदार दीपकराव चव्हाण हे महायुतीच्या घटक पक्ष असलेल्या अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत. या ठिकाणी याचबरोबर महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर हेही सध्या शरद अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत, म्हणजेच महायुतीमध्ये आहेत. आगामी काळामध्ये आता विधानसभेचं वारं वाहू लागले असताना फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये इच्छुकांनी आता मोर्चेबांधणी सुरू केलेली आहे आणि यामध्ये शरद पवार काय डाव टाकणार यावरती फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील बरीच गणितं अवलंबून आहेत. त्याचं कारणही असंच आहे, गेल्या अनेक वर्षांपासून फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघात फलटणचं जे राजकारण आहे ते अनेकदा शरद पवारांनी इथलं राजकारण बदलवून टाकलेलं आहे, याची प्रचिती फलटण कोरेगावकरांना आलेली आहे. त्यामुळं आता आगामी काळामध्ये फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील ज्या घडामोडी घडत आहेत यामध्ये शरद पवार काय काय डाव टाकणार आणि आणखीन कोणाकोणाला गळाला लावणार हा येणारा काळ जरी स समजणार असेल तरी एकंदरीतच फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील निवडणूक अतिशय रोमहर्षक होणार असल्याचं संकेत या ठिकाणी मिळत आहेत. त्याचं कारणही असंच आहे, दोन हजार एकोणीसला फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाची निवडणूक अतिशय चुरशीची झाली होती आणि यामध्ये आमदार दीपक चव्हाण यांना एकोणतीस हजार मतांनी या ठिकाणी विजय मिळवला होता. तर प्रतिस्पर्धी उमेदवार असलेले स्वराज संघटनेचे संस्थापक अध्यक्ष दिगंबर आगवणे यांनी लक्षवेधी अशी सत्याऐंशी हजार मतदान या ठिकाणी घेतलं होतं आणि नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीचे उमेदवार रणजित नाईक निंबाळकर यांनी धैर्यशील मोहिते पाटील यांच्यापेक्षा तब्बल सतरा हजार मतदान या ठिकाणी जास्त घेतलेलं आहे. यामुळंच फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील विधानसभेची निवडणूक अतिशय रोमहर्षक होईल आणि शरद पवारांचे या ठिकाणी काय डाव असणार आणि यामधून कोण कोण उमेदवार या ठिकाणी पुढे येत आहेत, त्याचबरोबर फलटण कोरेगाव मतदारसंघात किती रंगी निवडणूक होते यावरती ही विजयाची समीकरणं जरी अवलंबून असली तरी निश्चितपणानं आता श महाविका विकास आघाडीच्या माध्यमातून शरद पवार यांनी प्रत्येक विधानसभा मतदारसंघासाठी आता रणनीती सुरू केली आहे आणि आगामी काळामध्ये फलटण कोरेगाव मतदारसंघासाठी शरद पवारांची काय रणनीती राहणार हे अतिशय महत्त्वाचं पाहायला या ठिकाणी मिळणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबण्यापूर्वी आपणास काय वाटतं, शरद पवार फलटणमध्ये काय डाव टाकतील, त्याचबरोबर विधानसभेच्या रणांगणामध्ये कुणाला उतरवतील, आपणास काय वाटतं कमेंट्समध्ये का नक्कीच नोंद करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.